नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्याचे जे समाज कल्याण विभागाचे जे पेपर सुरू झालेले आहेत 4 मार्च 2025पासनं, तर त्याच्यामधले 28 फेब्रुवारी 2025 रोजी जे अपडेट आलं होतं प्रसिद्धीपत्रक, तर जे अमरावती विभागामधले परीक्षा केंद्र होते तर त्या विद्यार्थ्यांचे जे आहे ते परीक्षा केंद्र चेंज झालेले होते आणि त्याच्या संदर्भातले जे आहे ते प्रसिद्धीपत्रक जे आहे समाज कल्याण विभागाच्या वेबसाईटवर जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आले होते आणि हेल्पलाईन नंबरही देण्यात आला होता. तर समाज कल्याण विभागाची जी भरती जाहिरात आहे 2024-25साठीची, तर त्याच्यामधले अमरावती जिल्ह्याचे जे परीक्षा केंद्र होते उमेदवारांचे, तर ते बदलून नवीन परीक्षा केंद्र जे आहेत ते उपलब्ध करून देण्यात आले होते. आणि समाज कल्याण विभागाची जी परीक्षा आहे तर ती 4 मार्च 2025पासून जे आहे तर ते सुरू झालेले आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याण विभागाची जी महाराष्ट्र राज्याद्वारे भरती प्रक्रिया राबवली जाते तर त्याच्यासाठी अर्ज केलेला आहे, तर त्यांच्या परीक्षेचे जे ॲडमिट कार्ड आहे तर ते उपलब्ध झालेले आहेत. आजपासून परीक्षेला सुरुवात झालेली आहे. ज्यांनी ॲडमिट कार्ड डाउनलोड केलेले नाही आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट असणार आहे. तर 219 पदांसाठी जी भरती प्रक्रिया आहे, गृहपाल अधीक्षक, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, उच्चश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक अशा विविध पदांसाठीची 4 मार्च ते 19 मार्च 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा राबवली जात आहे. 219 पदांसाठी जी भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी जे आहे अर्ज केलेले असतील तर त्यांच्या परीक्षा ज्या आहे त्या आजपासून सुरुवात झालेली आहे. TCS मार्फत ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली गेलेली आहे. समाज कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. 2025साठीची परीक्षा जी आहे तर ती सुरुवात झालेली आहे.